श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव शिवारातील वेठेकरवाडी परिसरात दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या 3 आरोपींना हत्यारासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शिताफीनं पाठलाग करून पकडलंय. त्यातील 4 जण पळून जाण्यात यशस्वी झालेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की जिल्हा पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला यांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघड करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेला दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी एक पथक तयार करून रवाना केलं होतं. त्यानुसार पथकाला गुप्त माहिती मिळाली की आदिक आजगण काळे हा आपल्या इतर 7 ते 8 साथीदारांसह 3 मोटरसायकलवर येऊन कोळगाव परिसरात वेठेकरवाडीच्या ओढ्यात अंधारात दरोड्याच्या तयारीत दबा धरून बसले आहेत. मिळालेल्या बातमीच्या आधारे पथकानं नमूद ठिकाणी जाऊन खात्री केली असता त्यांना संशयित इसम आढळून आले, पण पोलीस आल्याची चाहूल लागताच 4 इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. 3 आरोपींना शिताफीनं पाठलाग करून पकडलं. यांची झडती घेतली असता एक कत्ती, एक कटावणी, एक सुरा, मिरची पूड, 2 मोबाईल, एक होंडा कंपनीची मोटरसायकल असा एकूण 1,47,000 मुद्देमाल मिळून आलाय. आरोपी नामे आदिक आजगन काळे, समीर आदिक काळे, आकाश रवींद्र काळे तसेच फरार झालेले आरोपी नामे वारद भास्कर चव्हाण, कोक्या भास्कर चव्हाण, सतीश भास्कर चव्हाण, अजय संतोष भोसले, राहुल अर्पण भोसले यांच्या विरोधात रवींद्र घुंगासे यांच्या फिर्यादीवरून बेलवंडी पोलीस ठाण्यात भादवी कलम 399, 402 सह आर्म ॲक्ट 4/25 प्रमाणे दरोड्याच्या तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी आदिक आजगण काळे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात खून, दरोडा, घरफोडी आणि गंभीर दुखापत असे एकूण 11 गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, DYSP Vivekanand Wakhare यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर आणि त्यांच्या पथकाने केली आहे.